मराठा आरक्षणाचं जारांगे पाटलाच आता आंदोलन चालू झाल्यावर सगळे मराठा आरक्षणावर बोलले पण मराठा आरक्षणाच्या या जारांगे पाटलाच्या आंदोलनापूर्वी दीड वर्ष आली सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाची याचिका आली त्यावेळेस सोमराजे बोलला टक्केच्या पुरा अठ्याहत्तर टक्केला गेल्यावर सुद्धा टिकलं का टिकलं तर मागणी केली आताच्या केंद्र सरकारला की जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत केंद्र सरकारनं पाऊल उचललं होतं तसंच महाराष्ट्राच्या बाबतीत मराठा आरक्षणाच्या बाबतीत पाऊल उचलावं आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षण वाचवावं टिकवावं तर ओबीसी मराठा वाद झाला असता का पण ऐकलं नाही त्यांना वाटलं मुख्यमंत्री खाली उद्धव ठाकरे आहेत त्यांच्यासाठी आपण खड्डा खाटून टाकू खड्डा खाणला आणि पडलं कोण त्याच्यात बोलबुल पडलं बांधवानो ही परिस्थिती मी पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या बाबतीत तिथं बोललो पन्नास टक्केची मर्यादा आरक्षणाची वाढवायची असेल तर संसदेत कायदा करणं गरजेचं आहे हे सुद्धा मी लोकसभेत बोलणारा पहिला खासदार आहे मला आपल्या सगळ्यांना विचारायचंय जरांगे पाटला आंदोलनावर लाठीचार्ज झाल्या तेव्हा आपल्या आई बहिणीची डोकी फुटली तेव्हा आपल्या इथल्या नाकातल्या नाकात नाका शुद्ध बोलणाऱ्या आमदाराला त्याचा साधा निषेध तरी करावा वाटला करे नाही निषेध तरी केला का नाही केला नाही एवढंच नाही एवढंच नाही जरांगे पाटील उपोषण करायला लागले आपला अजिबात गेला नाही त्याच्यानंतर उपोषण केल्याच्या नंतर सरकार मागणी मान्य करतो म्हणलं होतं ती बी मागणी त्या ठिकाणी मान्य करीन गेलं म्हणून जरांगे पाटील फडणवीसला बोलला जरांगे पाटील फडणवीसला बोलल्या बोलल्या जणू आपल्या बापा गरीबाच लिकरू असताना त्या ठिकाणी आपल्यासाठी भांडतय तुझ्याच्यानं काय करणं होत नाही तर तुझी झकबार तुला कोणी सांगितलं वच वच करायला पण त्या फडणवीस पाय चाटायसाठी ह्याच नावायक माणसानं सांगितलं की काय दिवस आहे निषेध करतो त्यांच्यावर एसआयटी स्थापन केली तेव्हा पाक वाचवणार अंलाद काल कशी आठवण झाली रे जाऊन झक मारायची तिथं जाऊन कशी झक मारायची आठवण झाली मला सांगा का आठवण झाली आता स्वतःची बायको पडतय ही लक्षात आलंय आणि त्या जर पडल्या तर घरी पुन्हा पडीन चमच्याचाच मार आहे म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी आज गरज आहे म्हणून तिथं झक मारायला गेले अशा संधी साधू लोकांना मला वाटतं तुम्ही हिशेब करणं गरजेचं आणि तुम्ही करचाल नेहमी या ठिकाणी आवर्जून सांगतो लिंगायत समाज बाराव्या शतका समतेचा संदेश देणारे जगत ज्योती महात्मा बसवेश्वर यांना मानणारा लिंगायत समाज हा समाज त्या ठिकाणी कर्नाटक राज्यात सर्वाधिक आहे त्याच्या खालोखाना मागणी करणारा राजे आहे बांधवानो धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय हे दोन्हीच्या दोन्ही विषय लोकसभेत मांडणारा पण ओमराजे निंबाळकर एकमेव आपला खासदार आहे हे सुद्धा मला आवडून सांगायचं